नमस्कार, जय हिंद. बार्शी शहर व तालुक्यातील सर्व नागरिकांना कळकळीची विनंती आहे. त्याचबरोबर बार्शी शहर तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष, त्यांचे आजी माजी नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व जाती धर्माचे लोक, शाळा महाविद्यालय विद्यालयातील विद्यार्थी, तसेच बार्शी शहरातील सर्व शिक्षण संस्था, सामाजिक संस्था, संघटना, व्यापारी संघटना, पर्यावरण संघटना, राजकीय पक्ष, वकील संघटना, पत्रकार संघटना, डॉक्टर संघटना, शिक्षक संघटना, सर्व संघटना व सर्व जनतेला विनंती आहे की बार्शी शहरामध्ये सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रीलंका देशातून तथागत गौतम बुद्धाच्या अस्थिधातू सोबत त्यांचे दोन शिष्य सारीपुत्त आणि महामोगलायन यांच्या अस्थिधातू आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अस्थिकलश आपल्या बार्शी शहरामध्ये येत आहे. त्याचं स्वागता करण्यासाठी, त्याचबरोबर या अस्थिकलशाला अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही आपणास विनंती करतो आहे. खरं तर हा बार्शीकरासाठी दुग्ध शर्करा योग आहे असं मी मानतो. त्याचं कारण असं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे पाय बार्शीच्या मातीला लागले होते, या घटनेला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. हे शतकपूर्ती वर्ष चालू आहे आणि त्याच शतकपूर्ती वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिधातू या बार्शी शहरात येत आहे. ही आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबर भारताची जगामध्ये ओळख ज्या तथागत गौतम बुद्धामुळे आहे, त्यांच्याही अस्थिधातू बार्शी शहरात येतात, ही फार मोठी गोष्ट आहे. जगाला मानवतेचा आणि शांतीचा संदेश देणारे हे महामानव अस्थिधातूच्या रूपाने आपल्या बार्शी शहरात येत आहे. तेव्हा त्याचं भारतीय नागरिक म्हणून आपण सर्वांनी स्वागत करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि याच शतकपूर्ती वर्षामध्ये दुसरी घटना अशी आहे की बार्शी तालुक्याचे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांनी बुद्ध विहाराच्या जागेची घोषणा, बुद्ध स्तूपाच्या जागेची घोषणा केलेली आहे. या पार्श्वभूमीवर सोळा तारखेला तथागत गौतम बुद्धाच्या अस्थी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थीच्या साक्षीनं आणि श्रीलंकेचे भंते यांच्या उपस्थितीत जी नियोजित संभाव्य बुद्ध विहाराची जागा आहे त्या जागेचा भूमिपूजन सोहळा ही त्या दिवशी संपन्न होणार आहे. ही अस्थिकलश यात्रा उस्मानाबादवरून येडशी, पांगरी, कुसळंब, जामगाव मार्गे बार्शी शहरात येणार आहे. बार्शी शहरात प्रवेश केल्यानंतर ती भोसले चौक, एस टी स्टँड चौक, जुने पोलीस स्टेशन, पांडे चौक, नगरपालिका या मार्गे ती बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ काही वेळ विश्राम होणार आहे आणि त्यानंतर उपळाई रोडने ती गाडेगाव रोड आणि नियोजित जी जागा आहे त्या जागेमध्ये तिथं ती विश्राम होणार आहे आणि तिथं भूमिपूजनाचा कार्यक्रम अस्थिकलशाच्या साक्षीनं तालुक्याचे विद्यमान आमदार राजाभाऊ राऊत यांच्या हस्ते होणार आहे, भंतेंच्या हस्ते होणार आहे. माझी आपणाला अतिशय कळकळीची विनंती आहे की हा दुग्धशर्करा योग आहे, कारण बाबासाहेबांचे पाय या मातीला लागले या घटनेला शंभर वर्ष झालेली आहे. बाबासाहेबांनी या देशाची विविधता लक्षात घेऊन विविधतेमध्ये एकता साधणारी संविधान या देशाला दिलेलं आहे आणि अशा संविधानकाराची अस्थी या बार्शीच्या भूमीत येत असताना आपण सर्वजण जाती, धर्म, पक्ष, संघटना हे सगळं विसरून तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाच्या स्वागतासाठी आणि अभिवादन अभिवादनासाठी आपण आपल्या इच्छेनं उपस्थित राहावं ही विनंती आहे. अस्थिकलशाचं स्वागत आपण आपल्या परीनं करू इच्छिता, आपण फूल घेऊन येऊ शकता, पुष्पहार घेऊन येऊ शकता, आपण डिजिटल बॅनर लावून करू शकता, जसं आपल्याला शक्य होईल तशा प्रकारे आपण या अस्थिकलश स्वागत अस्थिकलश यात्रेचं स्वागत करावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.